बीड जिल्ह्यात कापूस विक्री करून 51 लाख रुपयाची रोकड घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्यावर मागील आठवड्यात दरोडेखोरांनी केजवळील निर्जन रस्त्यावर दरोडा टाकला होता. अवघ्या 8 ते 10 दिवसात दिवसरात्र तपासाची सूत्रे हलवून स्थानिक गुन्हा शाखेने हा गुन्हा उघडकीस आणून अशा पद्धतीने दरोडा टाकणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी यासंबंधीची पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. काय म्हणाले ठाकूर, आपण ऐकूया.
कशा पद्धतीने सगळा गुन्हा उघडकीस आला?
हा वडवणी पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये दिनांक 7 रोजी, 7 फेब्रुवारी रोजी एक कापसाचा व्यापारी तो आपली कापूस विक्री करून मिळालेली रक्कम 51 लाखाची रक्कम हा घेऊन जात असताना त्याला पाळत ठेवून त्याला फॉलो करून एक स्विफ्ट कार आणि मोटरसायकल याद्वारे त्याचा पाठलाग करण्यात आला आणि एकूण 6 आरोपींनी त्याला मारहाण करून त्याची रक्कम लुटून नेली होती. ही बाब पोलीस स्टेशनला माहिती झाल्यानंतर पोलीस स्टेशनची यंत्रणा, त्यानंतर आपली जिल्ह्याची स्थानिक गुन्हे शाखा यांनी देखील या घटनास्थळावर व्हिजिट केली. सर्वत्र नाकाबंदी झाली. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये जे स्थानिक जे पुरावे मिळाले, क्ल्यूज मिळाले, त्याशिवाय शहरातले व इतरत्र असलेले CCTV यांचा योग्य तो सांगड घालण्यात आला आणि मिळालेल्या डम्प डाटावरून ह्या आणि तसंच काही गोपनीय बातमीदार यांच्या मार्फतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये LCBला यश मिळालेलं आहे. त्यामध्ये 7 पैकी एकूण 6 आरोपी आपण अटक केलेली आहे. एक आरोपीचा अजूनही शोध चालू आहे आणि चोरीस गेलेली 51 लाखापैकी 41 लाख रक्कम ही आपण रिकवर केलेली आहे. त्यामधली वापरण्यात आलेली स्विफ्ट गाडी ही देखील आपण सीज केलेली आहे. यामध्ये आणखी एक मोटरसायकल जी वापरलेली आहे ती चोरीची असल्याची निष्पन्न झालेलं आहे. यामधले जे आरोपी आहेत ते यापूर्वी देखील त्यांचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये मोटरसायकल चोरी आणि मारामारी याच्यामध्ये ते आरोपी असल्याचं रेकॉर्डवर आहे. आणखी एक आरोपी जो फरार आहे ते आम्ही शोधण्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये जे जिनिंग प्रेसमध्ये ज्या ठिकाणी हा व्यवहार होतो पैशाचा, त्या ठिकाणी एक कामगार त्यांनी या घटनेची टीप बाकीच्या आरोपींना दिली आणि त्यांनी हा संयुक्तपणे हा गुन्हा केलेला आहे.